Chakra balancing आज आपण घेतोय. चक्रा बॅलन्सिंगसाठी दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून तुमच्या मूलाधार चक्रावर ठेवायचे. बघा, कमरेखालचा सगळा भाग हा मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली. अधिदेवता श्री गणेशांना आज्ञाचक्रातनं बघा. बुद्धीच्या देवतेला डोकं टेकून मनापासून नमस्कार. आपल्या पायाच्या समस्या, त्याचबरोबर आत्मविश्वास कमी, आपल्या करिअर संबंधातील प्रश्न, हे सगळे मूलाधार चक्र वीक असण्याची लक्षणं आहेत. त्याला आपण सक्षम करत आहोत. कल्पना करायची, लाल रंगाचा प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. आपले दोन्ही पाय, त्यातला प्रत्येक अवयव, या प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. लमरूपी ऊर्जा. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये खूप सुखी आहोत, सुरक्षित आहोत, समाधानी आहोत. ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरातील अस्थि धातूंना, अस्थींना अगदी व्यवस्थित ऊर्जा मिळत आहे. पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस जास्त दृढ होत आहे. या पवित्र धरणी मातेचे, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बघा, आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे घनता आहे तिथे आहे पृथ्वी तत्व. त्या पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत.
खूप आभार मानायचे कमरेखालच्या प्रत्येक अवयवाचे. प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार लमद्वारे. लम लम लम. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. भगव्या प्रकाशामध्ये आपल्या स्वाधिष्ठान चक्राला बघायचंय. आपल्यामध्ये असलेले विविध गुण, विविध आविष्कार करण्याची आपली बुद्धीची क्षमता, त्याचबरोबर आपले लाईफ पार्टनर जे आहे त्यांच्याशी जर आपले संबंध व्यवस्थित नसेल तर समजायचे की आपलं स्वाधिष्ठान चक्र वीक आहे, त्याला ऊर्जा देण्याची आवश्यकता आहे. स्वाधिष्ठान चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव यांना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार करा. उत्पत्तीची देवता त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. बघा, स्वाधिष्ठान चक्रा संबंधित असलेल्या विविध समस्या, गर्भाशयाच्या रिलेटेड, त्याचबरोबर किडनींच्या रिलेटेड जे प्रॉब्लेम्स असतात त्यावेळेस तिथे रेकी जास्त घेतल्या जाते. आपले हात खूप गरम होतात. स्वाधिष्ठान चक्राला आपण बॅलन्स करत आहोत बीजाक्षर वमद्वारे. खोल श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा आणि त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. वम वम वम. बघा, जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र. जलतत्व म्हणजे चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ज्याप्रमाणे जलतत्वाद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळते, शरीर शुद्धीकरणाला मदत होते, त्याप्रमाणे चंद्रग्रहामुळे आपल्याला शीतलता प्रदान होते. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. ईडा नाडी म्हणजे डाव्या बाजूच्या नाकपुडीचे खूप आभार मानायचे. जलतत्वाद्वारे दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येकाचे आभार वमद्वारे. वम. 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 सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. बघा, ह्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य हे फक्त ह्या देवतांच्या पूजनाने आपल्याला मिळते. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, जेव्हा आपण आपल्या अग्नितत्वाची काळजी घेतो त्याद्वारे आपले शरीर अगदी व्यवस्थित आरोग्यदायी राहते. अर्धे अधिक आजार फक्त अग्नितत्व न सांभाळल्यामुळे होतात. अपचनाचा त्रास, ॲसिडिटीचा त्रास हा जर वारंवार आपल्याला होत असेल तर समजायचं आहे की आपलं मणिपूर चक्र सक्षम नाही आहे, त्याला रेकी देण्याची गरज आहे. खोल श्वास घ्यायचा आहे आणि बीजाक्षर रमचं उच्चारण करायचं आहे. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या आणि हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्या. रम.
रम रम प्रत्येक क्षणाला श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार. सूर्यग्रहाचे खूप आभार, ज्याचा संबंध अग्नितत्वाशी आहे. आपण आपल्या अग्नितत्वाची अगदी व्यवस्थित काळजी घेत आहोत. आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम अन्नमय कोशाचे. रमद्वारे रम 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 खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे, सूर्यग्रहाचे. आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये आपल्या अनाहत चक्राला बघायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघा. बघा शिवतत्वाशी संबंधित अनाहत चक्र. आज्ञा चक्रामधनं शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला. बघा, जेव्हा आपण सतत विचार करत असतो त्याचबरोबर आपल्या फुफ्फुसांच्या संबंधित असलेले आजार, दमा असणे, सर्दी, खोकला, त्यावेळेस समजायचे की आपल्या अनाहत चक्राला रेकी देण्याची गरज आहे. अनाहत चक्र आपलं सक्षम नाही आहे, ते सक्षम करण्यासाठी आपण रेकी देत आहोत अनाहत चक्राला. वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार शिवशक्तीचे यमद्वारे. यम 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 सावकाश दोन्ही हात डावीकडे ठेवा. अंतरंगामध्ये आपल्या कल्पनेमधनं मारुतीरायांना बघण्याचा प्रयत्न करा. बघा, पंचतत्वांनी तयार झालेले हे स्थूल शरीर, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व. त्या वायुतत्वाचे स्थान म्हणजे आपले हृदय आणि त्या वायुतत्वाचे प्रभुत्व मारुतीरायांकडे. विविध रंगा विविध प्रकारचे वायू आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहे. प्राणवायू, उदान वायू, समान वायू, अपान वायू आणि व्यान वायू, हे सगळे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहेत. आपल्या हृदयाला, अंतरंगात उठणाऱ्या भावनांना आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर यमद्वारे. यम प्रत्येक क्षणाला मारुती रायांचे खूप आभार. शिवतत्वाचे रुद्ररूप म्हणजे मारुतीराया यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत यमद्वारे. यम सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम फुफ्फुसांचे आभार मानायचे. प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येकाचे खूप आभार. सगळ्यांबद्दल फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, त्याचबरोबर आपल्या स्वतःशी या मनुष्य योनीशी संबंधित आकाश तत्वाप्रमाणे आपले स्वच्छ मन, विचार, त्याप्रमाणे वागणे आणि बोलणे. जेव्हा आपल्याला आपले स्वतःचे मत व्यवस्थित मांडता येत नाही, त्याचबरोबर बरेच जण अडखळत बोलतात, ज्यांना बोलण्याचे, ज्यांची व्यवस्थित बोलता ज्यांना येत नाही, तेव्हा समजायचे की त्या विशुद्ध चक्रावर काम व्हायला पाहिजे. ज्यांना हार्मोन्सचे प्रॉब्लेम्स असतात, थायरॉईडचे प्रॉब्लेम असतात, त्यावेळेस विशुद्ध चक्रावर भरपूर रेकी घ्यायची आहे. आपल्या स्वतःचे, या मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे कल्पनेमधून आकाशी रंगामध्ये विशुद्ध चक्राला बघा. खोल श्वास घ्या आणि हमचं उच्चारण करा. दोन्ही हातातनं जी रेकी वाहतीये त्या रेकीकडे लक्ष द्या. हम हम हम. आज्ञा चक्रातनं आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये असलेल्या सुषुम्ना नाडीला बघण्याचा प्रयत्न करा. असे मानण्यात येते की आपली सातही चक्र या सुषुम्ना नाडीवर विसावलेली आहेत. या सात चक्रांना आपण सक्षम करत आहोत, चक्रांमधले अडथळे दूर करत आहोत या रेकी शक्तीद्वारे, बीजाक्षर यमद्वारे. परत यमचं उच्चारण करा. य हम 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 तुम्हाला जाणवेल की तुमच्या हातामधनं जो प्रवाह वाहतोय तो काही ठिकाणी जास्त आहे, काही ठिकाणी कमी आहे. ज्या ठिकाणी जास्त वाहतोय त्या चक्राला तिथे जास्त ह्या रेकीची गरज आहे, आवश्यकता आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम विशुद्ध चक्राचे. ज्याप्रमाणे आपले विचार असतात त्याप्रमाणे पण रेकीचा प्रवाह असतो. खूप आभार या पवित्र मनुष्य योनीचे. आपल्या दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार, ज्याद्वारे आपण जास्तीत जास्त चांगली कर्म करत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. बघा, दुसऱ्यांना हिलिंग देण्याची भावना, त्याचबरोबर इंट्युशन, एखाद्या चांगल्या गोष्टी होणार असेल तर त्याचे आधी संकेत आपल्याला मिळतात. त्याचबरोबर जर काही वेगळं घडणार असेल तर त्याचे संकेत पण आपल्याला आज्ञाचक्रातनं मिळतात.
आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आज्ञाचक्र. आपल्याकडून जर आपल्या गुरूंची सेवा व्यवस्थित होत नसेल, जर आपल्या डोक्यामध्ये सतत विचार येत असतील, त्याचबरोबर इंट्युशन्स आपल्याला जास्त होत असतील, तर समजायचं आहे की आपल्या आज्ञाचक्र जागृत होत आहे. आणि जर आपण दुसऱ्यांबद्दल आपली आस्था कमी असेल किंवा हिलिंग आपल्याला द्यावंसं वाटत नसेल, तर समजायचं आहे की आपल्या आज्ञाचक्राला ह्या वैश्विक शक्तीची खूप आवश्यकता आहे. सतत जर आपण भविष्याचा विचार करत असू असाल तर समजायचं आहे की ह्या आज्ञाचक्रामध्ये ब्लॉकेजेस आहेत. आज्ञाचक्राला आपण बॅलन्स करत आहोत बीजाक्षर ओमद्वारे. इथली आधिदेवता म्हणजे आपले सगळे गुरु, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर्स, आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली Shri Swami Samarth यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत बीजाक्षर ओमद्वारे. ओम. प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक ग्रंथींना, प्रत्येक सूक्ष्म अवयवांना आपण रेकी देतोय. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र आत्म्याचे आणि सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. बघा, सगळ्या चक्रांमधले अडथळे आपण दूर केलेले आहेत. सहस्त्रहार चक्र जे अध्यात्माशी संबंधित आहे, इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे.
ज्यांना मायग्रेनचे त्रास होतात किंवा मेंदूच्या रिलेटेड काही आजार, ज्यांचे सतत डोकं दुखत असतं, त्यांनी समजायचं की आपल्या सहस्त्रहार चक्राला रेकी देण्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा फक्त चांगले आणि चांगलेच विचार यायला लागतात, प्रत्येकाबद्दल चांगले विचार, कोणी कितीही वाईट वागला तरी सतत चांगले विचार, तेव्हा समजायचं की आपलं सहस्त्रहार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार आपल्या सक्षम सहस्त्रहार चक्राचे. ओमद्वारे. ओम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम सहस्त्रहार चक्राचे, सक्षम मेंदूचे. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे खूप आभार. आणि सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सगळी चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. रेखीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.
खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या वैश्विक शक्तीद्वारे आपले प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सक्षम चक्राचे खूप आभार मानायचे. सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.